आपण लागलेल्या गावातील दुकाने भस्मसात मंत्री अदिती तटकरे यांचा संताप फायर ब्रिगेड उशिरा का आली मंत्री अदिती तटकरे यांनी घेतले सिओला जा इंदापूर शहरामध्ये शुक्रवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास तीन दुकाने आगीत जळून खाक झाली ही घटना फर वासरपेठे घडली यावेळी घटनास्थळी मंत्री अदिती तटकरे यांनी भेट दिली असता तेथील व्यावसायिक यांनी खळबळजनक संताप व्यक्त केला माणगाव नगरपंचायत अग्निशमक दल हे वेळेत नाही त्यामुळे आमची दुकाने जळून पूर्णत खाक झाली असे मंत्री अदिती तटकरे यांच्यासमोर सांगण्यात आले लगेच अदिती तटकरे यांनी माणगाव नगरपंचायतचे मुख्याधिकारी संतोष माळी यांना फोनवर जाब विचारला स्वराज लाईव्ह साठी प्रतिनिधी दीपक दपके माणगाव रायगड पोहचली नुकसान पंधरा मिनिटात पोहोचले असते तर आपल्याला आपल्या गावात मला नाही नाही ऐका ना मला फक्त त्यांनी किती वाजता फोन लावला आणि आपली मांडवची अम्ब्युलन्स किती वाजता पोहोचली याचं तुम्ही मला लेखी द्या मग मी फक्त काय त्याचं करायचं मला लेखी द्या आणि जेवढ्या जबाबदारीने मला आता उत्तर देत आहे तेवढ्या जबाबदारीनी त्या माणसाकडनं जे फायर ब्रिगेडचं चालवणारं होतं किंवा इथं त्यांच्यासोबत जे आलेले होते त्यांच्याकडनं आले तुम्ही माहिती द्या मी तेवढी मुभा आम्ही सगळे तुम्हाला देतो चला की त्यांचा एक अजून चौदा मिनटांनी फोन आला आपली मांडवती फायरब्रिगेड इथं किती वाजता फोन काय माहिती सीओ ऐका बघा आलं ते काय आपल्या हातातलं नाही शॉर्ट सर्किट झालं दुर्दैव आहे पण ते झाल्यानंतर आपल्याला जी यंत्रणा मिळालेली आहे ती जर आपण लोकांपर्यंत नाही पोहोचव तर त्या यंत्रणेचा काहीच फायदा आणि आणि नाही नाही आणि नाही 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 आणि नाही सीओ हा मांडव नाही नाही माझा काही समज नाही मी फार जबाबदार लोकप्रतिनिधी आहे मी रात्री मला पहिला फोन ज्या वेळेला आला ना दीड वाजता तोपासून मी कॉर्डिनेट करत होती तुमची फायर ब्रिगेड पोहोचत नाही व्हायला हे कि माझा सकाळी पावणे चार वाजता शेवटचा फोन झाला काकांना त्याच्यानंतर माझा सकाळी सात वाजता फोन झाला जेव्हा इतकी लोक सगळे मी जाऊन निघाली होती त्यावेळेला मी मी पण तेवढंच रात्रभर जागी आहे या सगळ्यांच्या मध्ये आणि मी कधी कुठे हे करणार नाही हे पहिलं नाही नाहीये माणगावच्या डम्पिंग ग्राउंडला ज्या वेळेला आग लागलेली होती तेव्हा पण फायर ब्रिगेड पोहोचायला उशीर झाला होता मी का कळकळीने बोलते फायर फायर थी थी मन, ती फायर ब्रिगेड सर्वात इक्विप्ड आहे आणि ती आणायला मी काय केलेलं आहे माझं मला माहिती तेवढ्या पद्धतीची फायर ब्रिगेड महाड मुरुड किंवा रोहा किंवा शिवर्जन सोडा ती तेवढी मग त्याचा जर माझ्या इथल्या लोकांना जिथे अडचण येते तिथं फायदा होत नसेल पण ही एवढी लोक पन्नास शंभर लोक खोटं बोलतात का माती आणि माती आणि मी तुम्हाला खरं सांगू मी नाही नाही मी तुम्हाला मी तुम्हाला खरं सांगते मला रिस्पेक्टची ह्या क्षणाला तर काहीच नाही पडते मला रिस्पेक्टची यात्रा काहीच नाही पडते माझं म्हणणं आहे माझं म्हणणं आहे की आपली जी यंत्रणा आहे ती आपल्याकडे उपलब्ध आहे

तुम्ही किती पाण्याची व्यवस्थाच काही काहीच नव्हतं पर्याय पण लाईट गेल्या कारणाने आतमधली बोरिंग बंद झाली त्या आतली बोरिंग बंद झाली त्याच्या कारणाने इकडे पण पाणी पण घेता नाही घेताना आतमध्ये जे आहे ते मॅडम इंदापूर ची एम एस पण आला सर्व लाईन मध्ये चालू मध्ये लाईन पोहोचायला सर्व ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका धन्यवाद